हाय हॅलो, मला पटकन आवरायचं आहे लवकर, आता उशीर झालेला आहे. मला हॉस्पिटलला जायचं आहे माझ्या बाळाला घेऊन. त्याला रात्री थंडी ताप खूप होती. तर पटकन आता आवरून घेते मला, कारण का त्यांनी बाहेर थांबलेले आहेत गाडी घेऊन की आवर म्हणून ओरडायला लागले. तर आता माझं आवरलेलं आहे आणि बाळाला मी चप्पल घालते. बाळ पण खूप चिडचिड करीत आहे, कारण का त्याला ताप खूप होते. रात्रभर झोपला वगैरे काय नाही त्याने. तर माझं पटकन आता आवरले, मी जाते आता दवाखान्यामध्ये निघालेले आहे, कारण का ते गाडी घेऊन उभा राहिलेले आहेत तिकडच्या साईडला. तर आम्ही आता निघालेलो आहोत, हे रस्त्याने चाललेले आहेत. रस्त्याने बघा वातावरण कसं आहे, आभाळ आलेलं आहे, भरपूर ऊन नाही काय नाही, थंड थंड आणि गार असं वाटत आहे. आणि जाताना पण खूप दिवसापासून मी गेलेच नव्हते, कारण की गाडीवर नव्हते गेले. गाडीवरचा प्रवास ते त्यांना काम होतं, त्याच्यामुळे नव्हतं गेलो, पण आता मी जात आहे. आताच आणलंय बाळाला दवाखान्यामधून. त्याला रात्री थंडी खूप होती जास्त, सकाळी पण थंडी खूप होती त्याला. अचानकच रात्री 12 वाजता ताप आली बाळाला. बरं बरं फाटून मी आज संघर्ष नाही, मलाच माहिती, मी आताच आले तीर्थापूर येऊन. कधी पाहिजे ता? बरं. तुम्ही गेले नाहीत मठात? मला माहित नाही ग, मी आताच आले हो, आताच येऊन बसले हो. औषधं बाळाला दवाखान्यात नेते बघ. संघर्षाच्या मैत्रिणी होत्या त्या मठामध्ये जात आहेत जेवायला. बाळाचं माझ्या बघा ना तापीने कसं तोंड सुजलंय पिलूचं माझ्या, नाही का नाही माया? हो ना माय, माझ्या बाळाला ताप आली बघा. आता आणले मी दवाखान्यातून त्याला. आता त्याला जेवण करून खाऊ घालते आणि औषधं देते प्यायला. नाही ग माय, तुला नाही द्यायचं, पप्पाला द्यायचं औषध, बाळाला नाही द्यायचं आमच्या. हां, बाळाला नाही द्यायचं ते, हे का नाही, बाळाला द्यायचे. तर आताच 8 दिवसापूर्वी ताप आली होती. प्रत्येक वेळेस त्याचं दुखायचं ह्या महिन्यामध्ये, सारखंच त्याचं दुखायला लागलं.